कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दादरच्या छत्रपती शिवाजी नाट्य मंदिरमध्ये कोकणची लोककला शक्तितुरा म्हणजेच कलगीतुरा नाचाचा भव्य सामना पार पडला. प्रसिद्ध शाहीर संदीप मोरे कलगीवाले आणि शाहीर अनिल गराटे तुरेवाले यांच्यातील हा थरारक मुकाबला पाहण्यासाठी प्रेक्षकांनी गर्दी केली होती. कार्यक्रमाचे आयोजन समाजसेवक जयवंतदादा चव्हाण आणि सुधाकर भाई सुर्वे यांनी केलं होतं. मराठी सिनेसृष्टीतील हास्य कलाकार प्रभाकर मोरे, दिगंबर नाईक, दत्तू मोरे, तृप्ती जाधव यांसह अनेक मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये अतुल कदम आणि त्यांच्या टीमने मोठा सहभाग घेतला. कोकणची पारंपरिक लोककला जपण्यासाठी अशा उपक्रमांचं महत्त्व खूप मोठं आहे.
शिवाजी मंदिरला रत्नागिरी असाने, लांजा असाने, सिंधुदुर्ग असाने सगळेजण एकत्र येऊन कलगी तुऱ्याचो जंगी सामनो सुरू झालेलो महाराजा. थंयसर आमचे मोरे बुवा आणि आमचे गराटे बुवा यांची एकदम जबरदस्त जुगलबंदी चालू आहे महाराजा. ती आमचे जयवंतदादा चव्हाण आणि सुधाकर भाई सुर्वे यांच्या माध्यमातून प्रभाकर मोरे, दत्तू मोरे, दिगंबर नाईक अशा आमच्यासारख्या बारीक बारीक कलाकारांची हजेरी लावून एकदम जल्लोषात शिवाजी मंदिर दणाणून सोडतात महाराजा. दरवेळे खयचोय कार्यक्रम असा तर सगळ्या कोकणी माणसांका एकटवून एकत्र येण्याची बुद्धी दी महाराजा. आज समजा हैसर शिवाजी मंदिरमध्ये 100 लोक असतील तर पुढच्या डबलबारीच्या वेळात ती 750 होऊ दे महाराजा. प्रत्येक वेळा कोकणात तो माणूस एकटा होऊन कोकणी माणसासाठी आणि कोकणासाठी झटण्याची त्यांका बुद्धी दी महाराजा. आणि ह्या सगळ्या घडवून आणताना, ह्या घडवून आणण्यासाठी ज्यांच्यानी ज्यांच्यानी म्हणजे आमचो हैसर उभो हा, तो आमका कायम फोन करी ना, आमचो अतुल कदम, असे बरेचसे कार्यकर्ते आहेत, ह्यांका सुखी समृद्धी आणि निरोगी ठेव महाराजा. जास्तीत जास्त लोकांका आमचे हे जे आताच चाललेलो हा तो कलगी तुरो, आमची डबल वारी ही ठेवण्याची बुद्धी दी महाराजा.
ठीक आहे. ओ बुवा या, दोन बुवा बंदी करणारे बुवा एकत्र नाचा वासाड्यानो, आग लागली तुझ्या तोंडाला. दोन बुवा आता सांगतोय वासाड्यानो, जर माझा जर ताल धरला नाही तर आग लागली तुमच्या तोंडाला, ते सांगून ठेवतोय. नीट नाचा काय काय ठीक आहे. हा ये ठीक आहे. हा. ये मग ये ना, ये ना, नाही. हा हॅलो. आग शालू झोका गो मैना. अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, फुगडी नाही आणली रुसू नको मैना, फुगडी नाही आणली रुसू नको मैना, शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, फुगडी नाही आणली रुसू नको मैना, फुगडी नाही आणली रुसू नको मैना, शालू झोका दे गो मैना.